नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो. हे चित्र नेमकं कुणाचं आहे, कुणी मला सांगू शकेल? ज्यांना हे चित्र माहीत असेल त्यांनी कृपया खाली कमेंटमध्ये मला हे सांगावे की हे चित्र नेमकं कुणाचे आहे. मित्रांनो, हे चित्र नेमकं कुणाचं आहे, या चित्राचा इतिहास काय आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि तो इतिहास सांगण्यासाठी माझ्यासोबत जे शिल्प आणि बौद्ध संस्कृतीचे अभ्यासक आहेत असे अशोक नगरे आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण याबाबत नक्कीच जाणून घेऊयात.
नमो बुद्धाय, जय भीम.
तर आपण या फोटोबद्दल आम्हाला माहिती द्यावी.
या फोटोबद्दल मी माहिती देऊ इच्छितो की हा फोटो ज्यांची आज 2329वी जयंती साजरी करत आहोत आपण या ऐतिहासिक धम्मभूमीच्या या ठिकाणी, त्या विश्वसम्राट अशोक यांची ही चित्रकृती आहे. हे चित्र मी 8 मार्च 2022 रोजी काढलेलं आहे आणि या चित्राचा जो संदर्भ आहे की जे जगातलं ख्यातनाम प्राचीन बौद्ध विद्यापीठ होतं तक्षशिला, जे आज पाकिस्तानामध्ये आहे, या ठिकाणी जे पुरातत्वीय उत्खनन झाली त्या पुरातत्वीय उत्खननामध्ये ज्या अनेक अँटिक्विटीज मिळाल्या, ज्या शिल्पकृती मिळाल्या, त्याच्यामध्ये जे बोधिसत्व म्हणून सांगितलं जातात अशा बोधिसत्व प्रतिमांमध्ये ही एक वैशिष्ट्यपूर्ण प्रतिमा आहे आणि त्याला मैत्रेय बोधिसत्व म्हणून अभ्यासक सांगतात की ही मैत्रेय बोधिसत्वाची प्रतिमा आहे. माझ्या मते ह्या मिळालेल्या सर्व प्रतिमा ह्या सम्राट अशोकाच्या आहेत आणि त्यातून ही एक वैशिष्ट्यपूर्ण प्रतिमा मी जी आपल्याला आता दाखवू इच्छितो त्या प्रतिमेमध्ये मी काही फेरबदल करून मी हे चित्र बनवलेलं आहे. कारण माझ्या मते की मैत्रेय बुद्ध हा दुसरा तिसरा कोणी नसून सम्राट अशोकच आहे. कारण त्याने तक्षशिलेचं बंड हे मैत्री भावनेनं प्रेरित होऊन शमवलेलं होतं आणि हा फोटो ही जी शिल्पकृती आहे यावरून मी हे प्रेरित होऊन त्याच्यात काही बदल करून मी हे केलेले आहे. आपल्याला कदाचित हे दिसत असेल तर मैत्रेय बोधिसत्व म्हणजेच सम्राट अशोक होय असं माझं स्पष्ट आणि प्रामाणिक मत आहे की ज्या बोधिसत्वांच्या ज्या संकल्पना बुद्धधर्मामध्ये ज्या प्रस्तुत आहेत की अनेक प्रकारचे बोधिसत्व होऊन गेले, पद्मपाणी असतील, वज्रपाणी असतील, मैत्रेय असतील. तर हे मैत्रेय म्हणजे येणारे बुद्ध म्हणजे त्यांना म्हटलं जातं हे मैत्रेय बोधिसत्व. तर अशोकाचे त्याच्या प्रजेशी जे संबंध होते तो सर्वांना मित्राप्रमाणे होता, तर तो सर्वांचा मित्र होता म्हणून त्याला मैत्रेय बोधिसत्व अशी ही संकल्पना त्या काळी अस्तित्वात आलेली असावी. आणि अशोकाच्या पश्चात जे अनेक शिल्प की त्याचे जे गुणांनी प्रेरित होऊन तत्कालीन शिल्पकारांनी केले त्यापैकी एक शिल्प होतं, ते चांगल्या प्रकारचं शिल्प आहे, कुठेही खंडित शिल्प नाही. अनेक शिल्प हे भगलेले आहेत, त्याच्यानंतर खंडित आहेत किंवा त्यांचे अवयव तुटलेले आहेत, परंतु हे एकमेव शिल्प असं आहे की हे पूर्णाकृती आणि चांगल्या स्थितीत आहे. या शिल्पाला काही अंशी फेरबदल करून त्या शिल्पामध्ये मी ही चित्रकृती 2022 साली 8 मार्च रोजी मी बनवलेली आहे. ही साध्या जलरंगातील आणि साध्या कागदावरची ही शिल्प चित्रकृती आहे आणि माझा मानस आहे की हे कॅनव्हासवर चांगल्या प्रकारे याचं बारकाव्यासहित चित्रण करून की भारत सरकारची याला अधिकृत मान्यता मिळवण्याचे माझे यापुढचे प्रयत्न आहेत.
बरं, मला एक सांगा की आतापर्यंत सम्राट अशोकाचे जे चित्र आहेत किंवा शिल्प आहेत कुठे कुठे सापडले?
सम्राट अशोकाचे शिल्प हे तसं पाहायला गेलं तर आतापर्यंत म्हणजे सांचीच्या स्तूपावरती, त्याच्यानंतर जगय्यापेठाच्या स्तूपावरती, त्यानंतर अमरावतीच्या स्तूपावरती आणि कर्नाटकातल्या गुलबर्गा जिल्ह्यातल्या चितापूर तालुक्यातील सन्नती या ठिकाणी सम्राट अशोकाचे शिल्प सापडलेले आहेत. परंतु सन्नती या ठिकाणी त्याचं जे शिल्प सातवाहनांच्या काळात तयार केलं गेलं त्याच्यावर राया अशोको असं लिहिलेलं आहे आणि जगय्यापेठाच्या शिल्पावरून प्रेरणा घेऊन भारत सरकारने 5 रुपयाचं पोस्टल तिकीट हे जारी केलेलं आहे सम्राट अशोकाचं.
बरं, मग आता जे आम्ही चित्र वापरतो ते मी आपल्या दर्शकांना दाखवेल फोटोमध्ये, तर ते जे चित्र दाखवतो आपण ते चित्र कुणाचं आहे? जर
आता तसं पाहायला गेलं तर सम्राट अशोकाचे अनेक जणांनी चित्र वेगवेगळ्या प्रकारचे काढलेले आहेत. आपण जे चित्र दाखवलेलं आहे किंवा जे दाखवू इच्छिता यालाही सम्राट अशोकाचं चित्र म्हणून प्रस्तुत केलं जातं. परंतु माझ्या माहितीप्रमाणे जॉन फर्नांडिस नावाच्या एका चित्रकाराने अल्ट्राटेक सिमेंटच्या जाहिरातीसाठी या चित्राचा वापर केलेला होता आणि नंतरच्या काळात ते सम्राट अशोकाचं चित्र म्हणून ते लोकांपुढे आलेलं आहे.
अच्छा, तर आता जे वेगवेगळ्या ठिकाणी जे अशोकाचे शिल्प सापडले ते शिल्प आणि आता जे तुम्ही हा जो फोटो बनवला, ज्या शिल्पावरून तुम्ही हा फोटो बनवला त्याच्यामधलंही साम्य सारखं दिसतं?
नाही, त्या शिल्पांमधलं साम्य, कारण ते शिल्प जे आहेत तर ते सन्नतीच्या शिल्पामध्ये अशोक आपल्या राजपरिवारासोबत आहे. जगय्यापेठाच्या शिल्पामध्ये तो एक हात उभा करून आहे, त्याच्यासोबत 7 जे ज्याला 7 जेम्स म्हणतात अशा आहे की त्याचा अश्व आहे, धम्मचक्र आहे, स्तंभ आहे, त्याच्यानंतर त्याचे सेवक आहेत की जे सम्राटाचे जे 7 रत्न असतात त्याचे प्रतीक ते दाखवलेलं आहे. तशाच प्रकारे तो सांचीच्या स्तूपावरती त्याचं जे शिल्प आहे तर तो स्तूपाला प्रदक्षिणा करण्याचं त्याचं शिल्प आहे, हात जोडून त्याच्या पाठीमागे छत्रावली धरलेले सेवक आहेत. आणि अमरावतीच्या जे शिल्पावरचं म्हणजे स्तूपावरचं जे शिल्प आहे ते सुद्धा काहीसं जगय्यापेठाच्या शिल्पासारखंच आहे. हे या 5 शिल्पांपैकी 2 शिल्प साधारणतः सारखे आहेत, 3 शिल्प हे वेगळे आहेत. एका शिल्पामध्ये तो रथाने जातोय, त्याच्या पाठीमागे त्याचे सेवक आहेत, म्हणजे 2 घोडे जपलेल्या रथामध्ये तो उभा आहे, पाठीमागे छत्रावली धरलेले सेवक आहेत, तर हेही त्याचं एक शिल्प आहे. परंतु ज्याच्यावर राया अशोक असं लिहिलेलं आहे ते शिल्प सम्राट अशोकाचं म्हणून अधिकृत मान्यता पावलेलं आहे. बाकीचे शिल्प हे सम्राट अशोकाचे म्हणून त्याची ओळख पटलेली आहे, परंतु या बाकीच्या कुठल्याही शिल्पावर त्याचं नामांकन नसल्यामुळं ते सम्राट अशोकाचे म्हणून ते ग्राह्य धरले जात नाहीत, परंतु ते सम्राट अशोकाचेच आहेत. आणि हे जे शिल्प आहे, ज्या शिल्पावरून मी हे चित्र बनवलेलं आहे हे पाकिस्तानातल्या तक्षशिला युनिव्हर्सिटीचं ज्यावेळेस उत्खनन सुरू होतं तिथे ज्या अनेक हजारो प्रकारच्या मूर्ती शिल्प हे काय मिळाले त्याच्यात असे अनेक प्रकारचे शिल्प आहेत की वेगवेगळ्या पद्धतीने बसलेल्या सिंहासनावर बसलेला आहे, डोक्याला हात लावलेला आहे, उभा आहे, मांडी घालून बसलेला आहे असे. परंतु ह्याला काय सांगितलं जातं की तो मैत्रेय बोधिसत्व आहे आणि मैत्रेय बोधिसत्व म्हणजेच अशोक मला असं वाटतं. पद्मपाणी, तुम्ही जर समजा शिल्पांचा जर अभ्यास केला तर पद्मपाणी वज्रपाणी ही संकल्पना का अस्तित्वात आली, तर सम्राट कनिष्क याने शस्त्रबळावर मगध जिंकून घेतला आणि पुष्यमित्र शुंग ज्याने मौर्य साम्राज्याचा नाश केला होता त्या पुष्यमित्र शुंगाच्या त्याला म्हणजे आक्रमण करायचं होतं त्याला, आणि त्या काळात त्याने मगधवर आक्रमण करून तिथलं फक्त काय केलं की बुद्धाचा एक अस्थिकलश आणि तिथले जे विद्वान भंते होते अश्वघोष यांनाच फक्त तो आपल्या देशात घेऊन गेलेला आहे. बुद्धिझमच्या प्रचारासाठी आणि प्रसारासाठी वेळप्रसंगी त्यांनी तलवार हाती घेतलेली आहे. तो वज्रासारखा कठोर आहे म्हणून नंतरच्या काळात तो शिल्पकृतींमध्ये वज्रपाणी म्हणून गणला गेला. आणि सम्राट अशोक हा फुलासारखा कोमल आहे, कमळाच्या फुलासारखा तो कोमल आहे आणि तो मैत्रीने जग जिंकतो म्हणून त्याला मैत्रेय बोधिसत्व म्हटलं गेलं असावं किंवा पद्मपाणी म्हटलं गेलं असावं. तर हे पद्मपाणी, वज्रपाणी, मैत्रेय तर हे दुसरे तिसरे कोणी नसून सम्राट कनिष्क आणि सम्राट अशोक आहेत असं मला माझ्या अभ्यासातून वाटतं.
नक्कीच सर, काळात तुम्ही याच्यावर आणखीन संशोधन करून आम्हाला काही पुरावे सादर करालच आणि एकूणच हेच शिल्प खरं आहे आणि याची प्रचिती लोकांना होईल. फक्त या शिल्पाच्या अंगाने मला याचे वैशिष्ट्य जे असतील थोडेसे तुम्ही मला सांगा.
याच्यातले वैशिष्ट्य म्हणजे की बुद्धिझमचं प्रतीक म्हणून सम्राट अशोकाच्या हातामध्ये कमळाचं फूल आहे, तो त्याच्या सिंहासनावर बसलेला आहे. तर सिंहासन म्हणजे सिंहाचं आसन ही संकल्पना मौर्यांनी पहिल्यांदा वापरलेली आहे म्हणून त्याच्या जे त्यांच्या आसनावर तो बसलेला आहे, त्याच्या दोन्ही बाजूला त्याचे दोन जे धर्मस्तंभ आहेत आणि आज आपण भारताच्या अधिकृत जे राजचिन्ह म्हणून वापरतो जी सिंहाची राजमुद्रा हे त्याच्या इथं दिसते दोन्ही स्तंभाला. आणि तो मौर्य वंश होता, याचं प्रतीक म्हणजे त्याच्या सिंहासनावर दोन बाजूला असलेले हे दोन मौर्य आणि त्याच्या हातामध्ये असलेला जो राजदंड आहे तो राजदंड नसून हा धम्मदंड आहे, कारण या धम्मदंडावर देखील हे चार प्रतीक आहे आणि वरती त्याच्या हे 24 आर्याचं धम्मचक्र आहे. त्याचबरोबर तो जो बसलेला आहे तर हे पहा की त्याची बसण्याची ढब पहा की जसं आरामात बसलेला आहे तो, पायातली एक त्यांनी पादत्राण काढून ठेवले, तोच पायाचा आधार त्याचा वरती घेऊन पाय जुमडून बसलेला आहे. त्यात त्याच्या पायातल्या चपला पहा कशा आहेत, त्याचे पादत्राण पहा कशा आहेत की एखाद्या सम्राटाला, एखाद्या चक्रवर्ती सम्राटाला बसणं असं प्रकारचं त्याचं एक आत्मविश्वासपूर्ण बसणं आहे. त्याच प्रकारे त्याच्या चेहऱ्यावरचं तेज आणि आत्मविश्वास आहे आणि त्याने तो धम्मदंड हातामध्ये धारण केलेला आहे, त्याच्या सार्वभौमत्वाचं ते प्रतीक आहे.
नक्कीच सर, आपण खूप चांगल्या पद्धतीने हे विश्लेषण मांडलं आमच्यासमोर. नक्कीच जे प्रेक्षक आहेत यामध्ये कसा वापर करतो आपण बघूयात. आपण येत्या काळामध्ये माझं सगळ्यांना आव्हान असेल की सम्राट अशोकाचा हा ओरिजिनल जो फोटो आहे हा आपण सगळ्यांनी वापरावा. धन्यवाद. जय हिंद.
नमो बुद्धाय, जय भीम.